वार्ना न्यूज मराठी्यास विश्वासार्ह बातमीचा पत्रकारांना कल्याणकारी योजनेतून अधिकाधिक लाभ मिळवून देण्याबरोबरच पन्हाळा शाहूवाडी तालुक्यात स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार डॉक्टर विनय खोरे यांनी सांगितले पन्हाळा तालुक्यातील वार्ना नगर येथे पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांशी साधण्यासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी संवाद बैठक आयोजित केली होती पत्रकार बैठकीत बोलताना आमदार विनय कोरे म्हणाले की लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेत सध्या प्रचंड स्पर्धा चालली असून पत्रकार हा समाजाचा महत्वाचा घटक असल्याने एखाद्या गोष्टीवर परखडपणे आवाज उठवण्याची ताकद त्यांच्यात असते पत्रकारांसाठी असलेल्या कल्याणकारी योजनेचा लाभ अधिकाधिक पत्रकारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू तसेच पन्हाळा शाहूवाडी तालुक्यात स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले यावेळी अनेक पत्रकारांनी विविध अपूर्ण विकास कामे करण्याबरोबरच पत्रकार भवन उभारण्याची मागणी यावेळी केली या पत्रकार संवाद बैठकीसाठी पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते